बातमी आहे पावसासंदर्भातली. शेगावात ऐन उन्हाळ्यात पावसाळ्याचा तडाखा आज शेगावकरांनी दुपारच्या सुमारास अनुभवलेला आहे. भल्या दुपारी तीनच्या सुमारास अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह झालेला गारांच्या पावसामुळे सर्व शेगावकरांना हवालदिल करून सोडलं. वाऱ्याचा वेग बेभान होता तर गारांचा भडीमार हा असह्य करणारा होता. शेगाव शहरात अनेकदा अवकाळी पाऊस झाला असला तरी यावेळी दुपारच्या तीनच्या सुमारास सुटलेला वादळी वारा व अवकाळी गारांचा पाऊस हा सर्वांना भीतीदायक असा ठरलाय. अनेक झाडं उन्मळून कोसळलेली आहेत तर गोरगरिबांचं मोठं नुकसान झालंय. आज मंगळवारी आठवडी बाजार असल्यानं शेतीमाल व किरकोळ साहित्य आज मंगळवारी आठवडी बाजार असल्यानं शेतीमाल व किरकोळ साहित्य विक्रीकरिता लावण्यात आलेल्या दुकानांचं आतोनात नुकसान झालंय. त्यामुळे ऐन उन्हाळ्यामुळे अवकाळी पावसानं झोडपल्यानं नागरिकांचं तसंच आजच्या बाजारात आलेल्या किरकोळ व्यापाऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. वाऱ्याचा वेग आणि गारांचा भडीमार हा नागरिकांना असह्य करणारा असा ठरला आहे. पावसाच्या बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.